नमस्कार मंडळी, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण नवीन सामाजिक प्रश्नासोबत उभे आहोत, ते म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांना मुली का मिळत नाहीत. आणि हा एक सर्वात मोठा सामाजिक प्रश्न असलेला मला दिसून येतो, कारण भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, शेतकरी हा भारताचा बाप म्हणून ओळखला जातो, जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो, तरीही त्याला आज मुली मिळत नाहीत का? शेतकरी बायकोवर प्रेम करत नाही का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेऊयात. तर मग हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. शेवट आहे काहीतरी खास, काहीतरी विलक्षण आणि काहीतरी भन्नाट आणि एक नवीन चांगला संदेश. जसं की आपण पाहिलं की सगळ्यांना लाईफ पार्टनर नोकरीदार पाहिजे, व्यवसाय पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे. आता आपण बघूया की शेतकरी नवरा कसा पाहिजे.
मला असं वाटतं की मोस्ट ऑफ the शेती ही खेड्यात केली जाते आणि आजकाल सगळ्या मुली शिकत आहेत, सगळ्या करिअर ओरिएंटेड आहेत, त्यामुळे त्या असं प्रेफर करतात की आपला जॉब असावा आणि मेट्रो सिटी किंवा सिटीमध्ये असावा. आणि शेतकरी नवरा रिजेक्ट करण्याचं कारण मेन म्हणजे की एक शेती ही पूर्ण निसर्गावर अवलंबून असते आणि त्यात अनसर्टन्टी असते, म्हणजे एक फिक्स इन्कम नसतं. आणि मी असं नाही म्हणत की शेतकरी नवरा म्हणजे करू नये किंवा असं, फक्त त्यांनी पण अपडेट व्हायला पाहिजे शेतकऱ्यांनी की आधुनिक पद्धतीची शेती कशी केली जाते किंवा काहीतरी नवीन त्यातलं शिक्षण घेतलं पाहिजे असं मला वाटतं. तर सगळ्या मुली प्रेफरन्स देतील शेतकऱ्यांना पण.
आधुनिक शेती चांगली का पारंपरिक शेती चांगली?
मला वाटतं आधुनिक शेती चांगली.
आधुनिक शेती चांगली का पारंपरिक शेती चांगली?
आधुनिक, कारण आता वेळ बदलते. आपण त्याच ट्रेडिशनल गोष्टी करून आउटपुट जे काढतोय त्यापेक्षा आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये जर तुम्हाला चांगला आउटपुट भेटत असेल तर त्या गोष्टीही रेलेव्हंट आहेत. आणि राहिला विषय शेतकरी नवरा पाहिजे का नाही ह्याचा, तर त्यासाठी मुलींचा बॅकग्राऊंडही तेवढंच डिपेंड करतं. जर आपण थोडं विलेज साईडला बघितलं तर मुली त्या नेचरमध्ये वाढलेल्या असतात, त्यांना त्याची किती इम्पॉर्टन्स आहे नाही आहे, कुठल्या गोष्टी कशा डील करायच्या ह्याचा त्यांना ऑलरेडी आयडिया असतं. पण तसंच आपण सिटी साईडला गेलो तर एवढं काही फारसं ॲग्रिकल्चर किंवा त्याचं काय इम्पॉर्टन्स आहे एवढं फारसं नाही जाणवत. आणि त्याच्यामुळे त्यांचे एक्सपेक्टेशन्स असतात की मुला मुलगा जो आहे तो आपल्याला कुठेतरी एम एन सीमध्ये कामाला असावा किंवा डॉक्टर असावा किंवा अशा गोष्टी असतात. सो I guess की शेतकरी नवरा हा वाईट असा ऑप्शन नाही आहे आणि असावा, पण तो त्यासाठी मुलींचं बॅकग्राऊंडही कारणीभूत ठरतं की तुम्ही कसं तुमचं अपब्रिंगिंग काय आहे, कुठल्या प्रकारे आहे, तुम्ही कुठल्या बॅकग्राऊंडला बिलॉ बिलॉंग करता. सो त्या सगळ्या गोष्टी पण तेवढ्याच मॅटर करतात.
आधुनिक शेती आणि पारंपरिक शेती यामध्ये फरक काय आहे?
खरं तर आता आपण बघितलं तर आधुनिक शेतीमध्ये जास्तीत जास्त भर दिला गेलेला आपल्याला दिसून येतो, कारण की आता ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत. पारंपरिक शेतीचा जर आपण विचार केला तर त्यामधून जेवढं उत्पन्न निघतं त्यापेक्षा अधिक उत्पन्न आपल्याला आधुनिक शेतीमधून मिळू शकतं. त्यामध्ये त्यामुळे आधुनिक शक जे काही टेक्नॉलॉजी आहे त्याचा आपण वापर केला पाहिजे, शेतकऱ्यांनी वापर केला पाहिजे, जेणेकरून उत्पन्नामध्ये पण एक स्थिरता येईल. आणि जे काही आपण शेतीचा जर विचार केला तर ते पूर्णतः निसर्गावर अवलंबून असते, त्यामध्ये एक फिक्स्ड इन्कम असा नसतो. त्यामुळे ते पूर्ण निसर्गावर अवलंबून असल्यामुळे, हवामानावर अवलंबून असल्यामुळे आपण त्यातून जो काही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी असेल त्याचा योग्य पद्धतीने वापर करून त्यातून एक चांगला इन्कम कमवू शकतो. त्यामुळे आपण एक चांगल्या पद्धतीचा त्यातून सोर्स आपल्याला तो असू शकतो.
जसं की आता आपण सर्वांनी सगळ्या गोष्टी बघितल्याच, मगाशी आपला विषय शेतकऱ्यांपर्यंत येऊन थांबलेला, बरोबर आहे का? पारंपरिक शेती केलेली चांगली का आधुनिक शेती केलेली चांगली?
आधुनिक शेती केलेली चांगली, कारण की आधुनिक शेतीमध्ये उत्पन्नाचं प्रमाण जे आहे ते जास्त आहे. कारण की आता <clears throat> मनुष्यबळाचं प्रमाण जे आता आपण अलीकडे बघत होतो की गावाकडे लोक मिळत होते, आता ते प्रमाण कमी झाले. बैलांची जागा ट्रॅक्टरनं घेतले, त्यामुळं गोष्टी उत्पन्न वाढ वाढले, त्यामुळं आधुनिक शेती करणं हे फायद्याचं आहे असं माझं म्हणणं आहे.
सामान्य शेतकरी आधुनिक शेतीत गुंतवणूक करू शकतो का?
करू शकतो, थोड्याफार प्रमाणात करू शकतो, कारण की प्रत्येकाचं कॅपिटल किती आहे त्याच्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. असं नाही, गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत पण त्या शेतकऱ्यांपर्यंत किती पोहोचतात हे पण म्हणणं तो विषय वेगळा आहे. परंतु आधुनिक शेती करताना आधुनिक शेती करणं हे गरजेचं आहे असं मला तर वाटतं.
पण अभ्यासानुसार असं जाणवतंय की पारंपरिक शेती परमनंट म्हणजे त्यामुळे जमिनीचं खचीकरण होत नाही आणि आधुनिक शेतीनं जास्तीत जास्त रसायनामुळं पिकाचं पण नुकसान होतं आणि जमिनीचं पण होतं. त्याबद्दल काय म्हणायचं आहे?
जरी तसं म्हणलं असलं तरी एकविसाव्या शतकामध्ये वाट बघण्याची प्रवृत्ती माणसाची नाही आहे. सगळं लवकर लवकर पाहिजे. त्यामुळं जास्तीत जास्त रसायन किंवा रासायनिक द्रव्य सोडून लवकर उत्पादन कसं मिळवता येईल आणि एका वर्षात तीन चार वेळा कसं त्याचं उत्पन्न मिळवता येईल याच्याकडे शेतकऱ्यांचंही लक्ष आहे.
कसं शेतकरी नवरा पाहिजे?
शेती असावी असं काही नाही की आप मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जॉ म्हणजे आपला घराचा खर्च भागेल एवढा पैसा असावा.
शेतीच्या उत्पन्नाला पाहिजे तेवढी किंमत मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांवरती जास्त कर्ज आहे असं समजलं जातं. त्या परिस्थितीत तुम्ही त्याला साथ देऊ शकताय का?
हो, नक्कीच. आता आता लग्न करायचं म्हटलं तर दोघांची साथ महत्त्वाची. ॲडजस्ट तर करावं लागेल, त्यामुळं देऊ.
मग लग्न करताना शेती आणि नोकरी दोन ऑप्शन असतात, फक्त शेती का नसतो?
अ, आजकालचे पालक हे बघतात की आपली मुलगी सुखात कशी राहील. मग त्याचा जॉब सुटला की त्याला एक साईड बाय साईड शेती करता येईल असं म्हणून आजकालचे पालक आणि मुली म्हणतात की दोन्ही पण असा.
आता कोरोनाच्या काळात सगळंच बंद होतं, त्यावेळी शेतीच फक्त चालू होती, त्याबद्दल
त्याबद्दल मग तेच ना म्हणतात की साईड बाय साईड दोन्ही पण हवं.
मॅडम, विचारतो की प्रश्न विचारतो एक.
बायको कशी पाहिजे?
हा, बायको कशी. आता तुम्ही मला प्रश्न विचारला बायको कशी पाहिजे. मी सुरुवातीलाच सांगितलंय बायको कशी पाहिजे किंवा पत्नी कशी हवी. पत्नी ही प्रेम करण्यापेक्षा विश्वास ठेवणारी पाहिजे असं मी सांगितले आहे. विश्वास म्हणजे आपला पती आपल्याला पटणार नाही अशी कुठली गोष्ट करणार नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी देऊ इच्छितो ते म्हणजे आपल्या इतिहासात झालेले छत्रपती संभाजी महाराजांचं. त्यांच्या आयुष्यात जेव्हा गोदावरी प्रकरण हे आलं त्यावेळी त्यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा सगळ्यात जास्त विश्वास होता विश्वास होता तो येसुबाई राणी साहेबांचा. म्हणजे तशा प्रकारचा विश्वास हा जर का एखाद्या मुलीचा मुलावर असेल तर त्या मुलीसोबत लग्न करायला मुलाला कोणतीही अडचण नसावी असं मला वाटते. विश्वास म्हणजे आपला आपला पती आपल्याला जे पाहिजे ते आणून देईल किंवा जे आपल्याला योग्य आहे तेच करेल असा विश्वास असणे, आणि तसाच मुलाचाही मुलीवर विश्वास असणे गरजेचे आहे. म्हणजे आपली पत्नी आपल्या व्यतिरिक्त काही विचार करणार नाही किंवा आपल्याला सांभाळून घेईल असा विश्वास असणे गरजेचे आहे असं मला वाटते.
बायको दिसायला सुंदर पाहिजे का विचाराने सुंदर पाहिजे?
वि- विचाराने सुंदर पाहिजे.
विचाराने सुंदर पाहिजे. ओके. बायकोला जर लग्नाआधीच तीनशे साठ गड किल्ले फिरायचे असतील तर?
माझं असं मत आहे की नवरा श्रीमंत बघण्यापेक्षा नवऱ्याला कसं श्रीमंत करता येईल असा विचार करणारी मुलगी पाहिजे.
मुलगी दिसायला सुं- मुलगी दिसायला सुंदर असावी का विचाराने सुंदर असावी?
हा. अ, मुलगी तर दिसायला सुंदर आहे, पण रूप अ, नेक आहे आणि रूप पण अनेक आहे ते. आणि अ, मुलगी फार गो गोड असावी आणि मुलगी मुलगी अ, स्वरूपपणे अ, दिसावं लागेल ती.
त्यातलं कोणतं रूप तुम्हाला आवडेल?
मला एक अ, मला असं वाटते की अ, कोणाला रूप आवडते अ, स सुंदर तशी चंद्रमुखीचं रूप आहे.
ओके. लाईफ पार्टनर मिळाल्यानंतर ना साथ कशी देणार?
साथ काय तिला सांभाळून घेतलं पाहिजे पहिल्यांदा आणि तिच्यासोबत तिला जी गोष्ट हवी आहे ती आपण तिची पूर्ण केलीच पाहिजे. तिच्याकडून पण आपल्या पण अपेक्षा असणार आहेत, त्या पण आपण तिच्या पूर्ण केल्या पाहिजेत. आणि दोघांनी एकत्र कसं राहता येईल या दृष्टीवरती जास्त विचार केला पाहिजे. बाकीच्यांचा कोणताही विचार न करता फक्त दोघांचा, म्हणजे दोन लाईफ पार्टनर एवढ्यांचाच विचार त्यांनी केला पाहिजे. बाकी कुणाचा विचार मनामध्ये न धरता.
मगाशी आपल्याला दादांनी सांगितलेलं की लव्ह मॅरेज केलं पाहिजे, तर मला असं विचारायचं आहे की प्रेम नक्की कोणत्या वयात होतं?
प्रेम प्रेम होतं आहे ते दहावीमध्ये होतं आहे.
पुढं
दहावीनंतर जे प्रेम होतं ते प्रेम नाही. कारण दहावी
दादाला असं म्हणायचंय की दहावी नंतर जे प्रेम होतं ते प्रेम नाही. दहावीच्या आधी मुलं मॅच्युअर असतात का मुली मॅच्युअर असतात?
ज्यावेळी दहावीमध्ये प्रेम करतात ते शेवटपर्यंत टिकवण्याचा जास्त विचार करतात.
दहावीमधलं प्रेम चूक असतं.
कमी एजमध्ये झालेलं प्रेम टिकू शकते का?
प्रेम म्हणजे काय हे जाणून घेण्यासाठी स- सज्ञान असावं असतं. आठवी, नववी, दहावीमध्ये झालेलं प्रेम नसून ते आकर्षण असतं असं मला वाटतं.
करेक्ट आहे.
मुळात लग्न हा एक संस्कार आहे आणि भारतीय समाजव्यवस्था जे बळकट आहे याचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजे ही विवाह संस्कार म्हणावं लागेल. पण मागच्या दहा पंधरा वर्षापासून तरुण तरुणींना या विवाह जुळत असताना खूप समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. खरं म्हणजे एक सायंटिफिक रिझन आपण बघणं गरजेचं आहे की मुला मुलींचं जन्माचं गुणोत्तर एक हजार मुलांच्या पाठीमागं साधारण भारताचा विचार केला तर नऊशे सत्तर नऊशे पंच्याहत्तर मुली आहेत. म्हणजे वरच्या वीस पंचवीस मुलांच्या डिफिसिटचा तो एक शास्त्रीय कारण आपल्याला म्हणावं लागेल. त्याचबरोबर मुलींचं शिक्षण हे मागच्या पन्नास वर्षापाठीपासून प्रचंड वेगानं मुली शिक्षित होत आहेत. अर्थात खूप चांगली गोष्ट आहे, महिला सक्षमीकरण होणं गरजेचं आहे. पण त्याचवेळी मुलांच्या बाबतीत मात्र असं घडतं की मुलांना अर्थार्जन लवकर सुरू करावं लागत असल्यामुळं त्यांना शिक्षणातून बाहेर पडून अर्थार्जनाच्या पाठीमागं जावं लागतं. पण मुली कंटिन्यू तशा शिकत राहू शकतात आणि निश्चितच त्याच्यामुळं आज मुली उच्च शिक्षित आहेत आणि प्र त्या प्रमाणात मुलांचं शिक्षण थोडंसं कमी झालेलं आपल्याला दिसून येतं. आणि साहजिकच एकदा उच्च शिक्षण झालं की अपेक्षाही वाढत असतात आणि मुलांच्या बाबतीत देखील तसंच आहे. आज बरेच मुलं फॉरेनला सेट होतात तर त्यांना अपेक्षा असते की फॉरेनला ॲडजस्ट करणारी मुलगी हवी. तर अशा बरेच समस्या येत आहेत. आणि फक्त नोकरी आणि व्यवसाय करणाऱ्यांच्या बाबतीत आपण जनरली सगळे समाज माध्यमावर चर्चा होत असते, पण महाराष्ट्रातला मेन घटक असेल तर तो शेतकरी. आपण अभिमानानं सांगतो की आमचा देश कृषी प्रधान आहे, पण आज शेतकऱ्यांच्या मुलांचं किंवा शेती करणाऱ्या मुलांना खूप मोठा प्रॉब्लेम येत आहेत की सगळ्याच समाजामध्ये आज की नोकरी पाहिजे, व्यवसाय पाहिजे, पण सोबत मुलाला एक तीन चार एकर शेती पाहिजे. अशा प्रत्येक पालकांची, विवाह इच्छुक मुलींच्या पालकांची अपेक्षा असते. साहजिकच आहे, त्याच्या पाठीमागं थोडंसं स्थैर्य आणि सुरक्षितता साठी हे लोक बघत असतात. पण आपण ह्या पण गोष्टीचा विचार करायला पाहिजे की आज दहा एकर शेती असेल आणि तो मुलगा जर शेती करत असेल, अगदी आज एम बी ए होऊन B S C M S C agri होऊन जरी शेती करत असेल तर अशा शेतकरी मुलावर समाज विश्वास ठेवायला तयार नाही. पण मला असं वाटतं की सगळ्याच बाबतीत विचार करून आज फक्त अर्थार्जन, उत्पन्न आणि पैसा एवढ्यालाच महत्त्व न देता की निर्व्यसनी सुसंस्कृत मुलगा असावा आणि त्या पद्धतीनं एकत्र कुटुंब, आता एकत्र कुटुंब म्हणजे देखील आई वडील, मुलं आणि त्यांची मुलं ह्या सगळ्यांना घेऊन जाणारी मुलगी मिळावी हे देखील मुलांची अपेक्षा असते आणि ते पूर्ण व्हावी एवढी माफक अपेक्षा ठेवावी. आणि शेवटी संस्कार सगळ्यात महत्त्वाचे आहेत. आर्थिक उत्पन्न कमी होईल, जास्त होईल, पण ह्या गोष्टी टिकणं महत्त्वाचं आहे. आणि निश्चितच ह्या गोष्टींचा समाजानं जर विचार केला तर लग्न हा कधीच समस्या राहणार नाही. निश्चित त्यातून आपण तरून जाऊ.
तर मंडळी, आज आपण पाहिलं की मुलींच्या अपेक्षा काय आहेत, की शेतकरी पार्टनर कसा असायला पाहिजे. शेतकरी पार्टनर तर पाहिजे, पण त्याला आधुनिकतेची जोड पाहिजे. तर मग आम्हाला असं वाटतं, तर तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नक्कीच नंतर भेटूया नवीन सामाजिक प्रश्नासोबत. तोपर्यंत पाहत राहा Sanchit T V news.